हॅलो, नमस्कार मंडळी. मी आज तुम्हाला गणपतीत आमच्या गावी कशी फुगडी घालतात लेडीज ते मी तुम्हाला आज व्हिडिओ शेअर करते आहे. तो तुम्ही प्लीज आवर्जून बघा आमच्या गावी कशी फुगडी घालतात ती.
जास्वंदी फुलाची तुला आवड रे बेलाची, जास्वंदी फुलाची. शोभे मुकुट तुझ्या डोक्याला, शोभे मुकुट तुझ्या डोक्याला, शोभे बाली तुझ्या कानाला, शोभे बाली तुझ्या कानाला. गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी. शोभे कंठी तुझ्या गळ्याला, शोभे कंठी तुझ्या गळ्याला, शोभे सेला तुझ्या खांद्याला, शोभे सेला तुझ्या खांद्याला. गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी. तुला आवड रे बेलाची जास्वंदी फुलाची, तुला आवड रे बेलाची जास्वंदी फुलाची. शोभे अंगठी तुझ्या बोटाला, शोभे अंगठी तुझ्या बोटाला, शोभे कंगन तुझ्या हाताला, शोभे कंगन तुझ्या हाताला. गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी. शोभे तोडे तुझ्या पायाला, शोभे तोडे तुझ्या पायाला. गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी. तुला आवड रे बेलाची जास्वंदी फुलाची, तुला आवड रे बेलाची जास्वंदी फुलाची.
आता नेक्स्ट गाण्यामध्ये बघा तुम्हाला इथे टिपऱ्यांच्या फुगड्या घालताना बायका दिसणार आहेत सगळ्या. याच्या आधी त्यांनी थापटीवरची फुगडी घातली, म्हणजे दोन्ही प्रकारच्या फुगड्या घालतात आमच्या गावी. तर कशा वाटतात त्या बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आवडल्या तर.
आई जबरदस्त आहे जरा, आई जबरदस्त लागतं आई.
बाय मंडळी, चला भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, माझे व्हिडिओ लाईक करा. Bye, take care.